बापूंनी तुमची कमेंट वाचून वाचून माझ्यावर रागवले खूप की बघ ह्यांचं तरी ऐक, माझं खोटं वाटतंय तर ही आपली पब्लिक, आपली यूट्यूब फॅमिली. कारण दुसऱ्यांनी तोडलं तर वाय एवढं वाटत नाही, पण आपल्या आपल्यानी तोडलं ना हे खूप वाईट वाटतं. नमस्कार सर्वांना, कशा आहात तुम्ही? आहेत ना सर्व ठीक? तर मी जयश्री आपलं सगळ्यांचं स्वागत करते आपल्या यूट्यूब चॅनलवर. तो ठीक आहे, मोबाईल रख दो. तर आज सर्वांसाठी खूप खास मला महत्त्वाच्या गोष्टी बोलायच्या आहेत माझ्या बहिणी, माझ्या भावांसाठी, माझ्या मावशींसाठी. तर मला इतकं प्रेम, इतकं लाड करणारे, मला इतके आशीर्वाद देणारे, त्यांच्यासाठी खास आज ना दोन तीन असे कमेंट आहेत त्यांच्यासाठी म्हणजे बोलते. आणि ये ना पण कोण आपले जर कमेंट करणारे रोज माझी माझी आपली मी समजते, तर त्यांना नसले ना आले, हां तुम अपना काम करते रहो, तर का नाही अभ्यास हां हां तो पिलो तुम अभ्यास करते रहो.
मम्मी खाना करती है. मैं कब करती हूँ. मैं कब करती हूँ ना.
कॅमेरा पुसला कारण दिसत होतं ना धुंदला धुंदला. तर माझ्या दोन अलका मावशी आहेत, सॉरी एक अलका मावशी आहे, दोन हेमलता मावशी आहेत. हेमलता दोघी मावशींचे मला मेसेज येणार, न लनिनी मावशीचं पण येणं झालं आहे, पण हेमलता मावशा दोघी पण माझ्या ना आता काय कामात असतील बिजीमध्ये, पण माझ्या एका मावशीनं हेमलता गोरे मावशी आहेत ना, त्यांनी पण सांगितलेलं काही प्रॉब्लेम आहे जयू, त्यामुळे तर मला वाटतंय असंच पण आहे का मावशी तुम्ही ठीक, तेवढं नक्कीच सांगा. एखादी कमेंट, व्हिडिओ बघतेत पण कमेंट करायला भेटत नाही, पण मी जेव्हापासून मी यूट्यूबवर आले तेव्हापासून त्यांचे कमेंट येतात, तेव्हापासून असं वाटतं की जेवढे पण हात आहेत ना ते माझे बहीण भाव, आता हे बघा आता आपले भाऊसाहेब दादा पहिल्यापासून कमेंट करतात, मला खूप आनंद भेटतो. मोबाईल नंबर पण आहे त्यांचा माझ्याकडं, माझा त्यांच्याकडं. राजश्रीपाशी येऊन भेटून गेले होते ना तेव्हापासून मला अशी ओळख आहे. तर ती म्हणतात ना रक्ताच्या नात्यापेक्षा जोडलेली नात्यांची खूप म्हणजे हेमियत खूप एकामेकालाही असतं, तसंच माझ्यासोबत झालेलं आहे. जेव्हापासून मी यूट्यूबवर आल्यानंतर हे सर्व म्हणजे आतापर्यंत मी तुम्हाला दिसते, म्हणजे मी पण राजश्री गेल्यानंतर माहीत नाही माझं काय झालं असतं. तर ठीक आहे. तर पाऊस झालं, दोन दिवस झालं लगातार पाऊस आहे, तब्येत थोडी डाऊन आहे आणि मी हाताला पण कापलेलं आहे माझ्या, आणि हॉस्पिटलला पण जायचं, पाणी पाऊस दोन दिवस झालं थांबना झाले. तर तुम्हाला नक्की सांगते. तर प्रतीक्षाताईंनी कमेंट केली. प्रतीक्षाताईचं म्हणणं होतं पहिलं की लग्न ताई तुझी लग्नाची स्टोरी सांग. हो मी सांगितलेलं ताई आपलं घर सेट झालं ना तर मी नक्कीच सांगेन म्हणून. तर हो त्यांनी सांगितलं, कमेंटमध्ये रिप्लाय दिलेलं की हो नक्कीच तू सांगशील जसं वेळ भेटेल तसं. तर प्रतीक्षाताईंनी काल पण अजून कमेंट केली की तुझ्या दोन्ही चॅनलचे मी कमेंट लावते, ठीक आहे आज तुम्हाला दाखवते. प्रतीक्षाताईचं म्हणणं आहे की तुझ्या दोन्ही चॅनलचं मी व्हिडिओ बघत असते, इतर ह्यांचे मी सांगण्यापेक्षा तुम्ही वाचून पण घ्या.
म्हणजे सर्वांचे बघतेत, पण त्यांना असं वाटतं, पण माझ्या व्हिडिओमध्ये त्यांना असं वाटतं जशी सर्व मला यूट्यूबवर आल्यापासून मला सर्व जशी प्रतीक्षा ताईने कमेंट केली ना तशीच करते. तू सर्व गुणसंपन्न आहेस, तुझ्याकडून खूप काय शिकाय भेटतंय. तर चला मी सांगते प्रतीक्षाताईबद्दल आणि परत दुसरं सांगते. तर प्रतीक्षाताई, पहिलं तर तुमचं मनापासून खूप खूप आभार मानते. जशा माझ्या सर्व बहिणींना, मावशींना पण म्हणते, भावांना पण म्हणते, असेच आशीर्वाद प्रेम राहू दे तुमच्या जयूवर. तर दुसरी गोष्ट हे आहे, माझ्या आता मी केस ही नाही केले अजून कंगी वगैरे, तर बेडरूममध्ये आलेले आहे, सोनूला बसवलेला आहे, एक्झाम चालू आहे, समजून घ्या. रिप्लाय पण कधी कधी दिला नाही कुणाला, एखाद्याला चुकलं म्हणजे टाईम असला, व्हिडिओ पडला, लगेच कमेंटला म्हणजे रिप्लाय दिला आणि दुसऱ्याला असं का दिलं नाही आम्हाला, जे गिनून चुनून देते का, तसं काही नाही, थोडंसं टाईम असलं ना तेवढ्या देते. तर तुम्ही मला समजून घ्या की आता खूप दोघांचा पण एक्झाम चालू आहे सोनू पिलूचे, आणि गायू अशी, त्यात पाऊस असा, थंडी खूप दिल्लीला. तर प्रतीक्षा ताईची कमेंट मला असं बसलेली मी, तर ताईंचं आलं म्हणजे खूप असे सर्व येतात, ठीक आहे, सर्वांचं मी कुणाचं वाईट म्हणत नाही, कारण मला खूप प्रेम करणारे आहेत. त्याच्यानंतर ना ती मला प्रतीक्षा ताईचं बघितलं, माझ्या डोळ्यातनं तर अश्रूच गेले. एका ताईनं तर इतकं चांगलं म्हणजे काय मंगलताईने पण केलं होतं. खूप अशा ताई आहेत, माझ्या बहिणी आहेत, मला सर्व प्रेम करणारीच आहेत, प्रेम करतात म्हणून आपला चॅनल इथपर्यंत आहे. आणि आता सगळी कामात असतील इथं तिथं, व्हिडिओ आपला कमी व्ह्यूज भेटले तरी चालेल, पण मला प्रेम करणारे खूप भेटलेत, हीच मी आनंद आहे. दुसरी गोष्ट आपली ताईंचं, प्रतीक्षा ताईंना सांगते, ताई माझी काही नाही लव्ह मॅरेज नाही, अरेंज मॅरेज आहे. ह्याच्या आधी एक तुम्हाला मी व्हिडिओ टाकलेलाच बघा, खूप प्रश्न असेच असतात, तर तुम्हाला सांगते अरेंज मॅरेज आहे. जेव्हा मन केलं लग्न करून द्या, मग लग्न माझं करून दिलं आहे. तर फक्त तुमच्या कमेंटबद्दल आज व्हिडिओ आहे. तर ताईने सांगितलं, मला इतका आनंद वाटला, इतका आनंद वाटला की माझी बहीण मला अशी म्हणते प्रतीक्षा ताई की तुझे व्हिडिओ असं संपूर्ण संपावं ना असं वाटतं की लास्ट चालतच राहावं तुझं व्हिडिओ, असा आनंद होतो. तर कमेंट तर लावलेलीच आहे मी. तर ताई मनापासून खूप खूप धन्यवाद, माझ्या दोन्ही चॅनलला तुम्ही सपोर्ट करता. तर असेच बघत राहा, तुम्ही आशीर्वाद प्रेम बस तुमच्या जयूचा पाठिंबा राहू द्या तुमचा सर्वांचा. माझा मला पाठिंबा हवा आहे, मला काही हवं नाही. पैसे हजार म्हणजे एका दिवसात दहा हजार करोड लाखो रुपये कमवले तरी पैसा आपल्या संगतीला येणार नाही. हेच चांगलं वाईट दोन शब्दच आपल्या जो सोबत जोडते. त्यापासून सर्व प्रेम करतात ना तसेच करतात. तर प्रतीक्षा ताईला धन्यवाद, मनापासून खूप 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 धन्यवाद. आणि आता अंबिका ताईंचं बघा, मी एक आता व्हिडिओ टाकलेलं, कारण ह्याच्या म्हणजे व्हिडिओमध्ये खूप झंझट असतं, सारखं एडिट करणे, ते म्हणजे मला तीन तीन मुलं आणि त्यात घरातलं लहान बाळ, परत पाऊस, थंडी, जावई बापूंचं, मुलांच्या टिफिनचं, घरातलं काम, मला साडेतीन ते चार वाजते जेवायला. सकाळी फक्त एका ग्लास चहावर असते मी. एवढी दिवस आणि रात्र ती गायू पडेल का, गायूपाशी हिटर आहे, रॉड आहे, इथं तिथं कामं चोवीस तास चालू असते. तर माझ्या बहिणींनी बघते मला, जशी मी पहिल्यापासून आली ना, माझे व्हिडिओ तुम्ही नवीन बघत असला तर प्लीज माझ्या व्हिडिओला तुम्ही पहिल्याच बघा, पहिल्यापासून जशी मी आहे तशीच आता पण आहे. तर माझ्या बहिणींनी, मावशींनी, भावांनी मला पहिल्यापासून जसं कमेंट केलं आतापर्यंत करते. तर नवीन बघण्या बघतेत ना माझ्या बहिणी भावांना सांगते, कारण का तेव्हापासून मला म्हणतात मी दुसऱ्यासारखं यूट्यूबरसारखं माझं नाही, त्यांचं ही बोलायचं ती बोलायचं, आपलं काय आहे, आपण काय करतो हे ठेवायचं, आपल्यापासून काय सु दुसरे शिकतेत का. आता तुमच्या कमेंटमधून मी पण खूप काही शिकवते, तर आपल्यापासून पण काय शिकण्यासारखं ठेवायचं. आपल्या घरातलं रोज उठली सुटली नसतं, आमच्या घरात तसं काही नसतं, आम्ही व्यवस्थित दोघं नवरा बायको, आपली मुलं खुश राहतात. त्यामुळे ना कोण कसं वागताय त्यांच्याशी नाही, आपलं हा विचार असतो माझा की माझे यूट्यूब फॅमिलीमधनं माझे मावशी बहिणी मला खूप काही शिकवतात. मी कमेंटमधनंच तुम्हाला भाजीची म्हणा, काशाची, तुम्ही आज हिटरची म्हणा, मुलांची तब्येत ठीक नाही नसली की घरेलू औषध, असे सगळे मला माहिती देतात. तर मी शिकते का नाही तुम तुमच्याकडून खूप काय. तर माझं म्हणणं हेच असतं, मला जी येतं त्यातल्या काही खूप जास्त माझ्या बहिणी भावांना या माझ्या मावशींना टाईम नसला तर थोड्या तरी यूट्यूब फॅमिलीमध्ये असणारच ना लोक व्यक्तींना आपल्या, तर ती मला असं वाटतं की आपल्याकडून ते पण काही शिकतील. त्यासाठी मी जी काय असतात तीच रिअल टाकत असते. तर तेव्हापासनं मला तू सर्व गुण संपन्न आहेस, तुझ्याकडून खूप काय शिकाय भेटतं, तू खूप ही आहेस बेटा, असं घर चालवून मुलं ही करून तू एवढं कसं करून घेतेस. जेव्हा ही खेळ ह्याच्यात बघते मोबाईलमध्ये, तर मला तेच म्हणायचं आहे. आज पण तीच अंबिकाताईंची कमेंट आहे की अंबिका अंबिकाताई म्हणते व्हिडिओ एक तरी टाक ताई, ताई व्हिडिओमध्ये टाकते, तुमच्या सर्वांसाठी टाकते. कारण ताईंचं म्हणणं आहे की माझ्यासाठी माझ्यासाठी नेट म्हणजे बघा अंबिकाताई म्हणते मी कमेंट लावलेलीच आहे, ताई तुझ्यासाठी खास करून व्हिडिओ बघण्यासाठी मी कमेंट ही रिचार्ज करते, म्हणजे नेट करते, नेट मारते. तर ताई मनापासून अंबिकाताईंना खूप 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 मनापासून धन्यवाद. बघा बहिणीला बहीण किती प्रेम करते, ह्यालाच म्हणतात बहिणीचं नातं. मनापासून सर्व माझ्या बहिणींना, मावशांना, भावांना धन्यवाद मनापासून. तर अंबिकाताई दुसऱ्या म्हणतात की अजून दुसरी कमेंट आहे, तर म्हणते ते बघा म्हणतात की तुझ्यापासून स्वच्छता कसं वागणं हे सगळं मी बोलल्यापेक्षा ना कमेंटच वाचून घ्या. तर ताईंचं असं म्हणणं आहे, तर माझं पण असंच म्हणणं आहे, बस मला ला असेच आशीर्वाद, प्रेम. बहीण माझी बहीण नाही, माझी बहीण गेलेली आहे. बहिणीचं खूप म्हणजे तुम्हाला काय सांगते, मला राजश्री गेली नसती ना, मी खूप स्ट्रॉंग मी काय म्हणू, स्ट्रॉंग म्हणू, वीक म्हणू, मला काहीच कळत नाही माझी बहिणीशिवाय. त्यामुळे म्हणून म्हणते, तुम्ही असं म्हणता तर माझ्या जीवाला कसं वाटत असेल की तुम्हाला नुसतं व्हिडिओमधनं बघणं असं होतं, तुमचे कमेंट बघून मला किती काय वाटत असेल. राजश्रीची खूप कमी पुरी कर, म्हणजे तुम्ही आठवणी पुरी करता आणि काय बोलावं ती पण कळत नाही कधी कधी मला. क म्हणजे मी जादा भावूक होऊन जाते बहिणीबद्दल आणि तुम्ही खूप मला प्रेम करता. आणि ह्यांचे मित्रसुद्धा खूप व्हिडिओ बघतात, पण काय करणार आहे मी. सर्व म्हणते ह्यांचे मित्र पण की तुमचे व्हिडिओ बघतो. कुणाला मी यूट्यूब आहे म्हणून ह्यांच्या मित्रांना वगैरे सांगितलेलं नव्हतं, पण खूप असे म्हणतात. तर मी ख ह्यांच्या मित्रांना पण म्हणते, बाबांनो मा माझं रडणं बिडणं माझ्या बहिणीबद्दल आहे, नाहीतर वाईट वाटेल, काय करणार मी. आणि काय नाही, तुम्ही खूप मला प्रेम लाड करता. असेच माझ्या यूट्यूब फॅमिलीला माझा हात जोडून विनंती आहे, असे जयूला लाड प्रेम राहू द्या आणि बस, काही नको मला ह्याच्या अदरवाईज. चला, मला बहिणीची माझी राजश्रीची कमी कधीच पुरी होणार नाही आणि कधीच आठवण तिची म्हणजे कमी होणार नाही माझ्यासाठी. पण तुम्ही त्यातून मला उठवता, उठवलंय. मी डिप्रेशनमधून बाहेर आली. डिप्रेशनमध्ये ज्या गोळ्या आता थोडे थोडे करून खाते मी, तर झोपेच्या गोळ्या पण खात होती मी. तर मला झोपेच्या गोळ्या बिळ्या आता तुमच्याबद्दल, कारण मला माहीत झालं तुम्ही म्हणता तुझ्याशिवाय कोणी नाही. हो, मला पण कळायला लागलं की माझ्याशिवाय कोणी नाही. माझ्या परिवाराला, माझा माझ्या मिस्टरांना काय आता त्यांना धोका जिकडून तिकडून, माझ्या मुलं तीन तीन. मला काय झालं, माझ्या बहिणीला झालं, गायूचं हे झालं, म्हणजे मा मी घेऊन आले. पण मला काय झालं की माझ्या मुलांना, माझ्या मिस्टरांना कुणी नाही. त्यासाठी ना मी विचार केलं, जावई बापूंनी तुमची कमेंट वाचून वाचून माझं रागवले खूप की बघ ह्यांचं तरी ऐक, माझं खोटं वाटतंय तर ही आपली पब्लिक, आपली यूट्यूब फॅमिली काय म्हणतात, ही बघ उठ. मग विचार केला, झाला एक दिवस नाही, डेली मला खवळायचे. मग त्यातून मी बाहेर पडली. चला बाबा, स्ट्रॉंग झाल्याशिवाय काय नाही. राजश्रीची आठवण येते, खूप येते, रडत फिरते. कोण बघा मुंडी, रडत इथं तिथं फिरते आणि तिची आठवण तर पुरी कधीच नाही, कधीच कमी होत नाही मला. आणि चालते पण हाय पाठीशी राजश्री, मला असं वाटतं. आणि तुमच्यातनीच सर्व ज बहिणी आहेत मला ना, त्यातूनच माझी राजश्री आहे. कारण दुसऱ्यांनी तोडलं तर वाय एवढं वाटत नाही, पण आपल्या आपल्यानी तोडलं ना हे खूप वाईट वाटतं. हां, पण आता नाही, आता मागं नाही, पुढं आहे माझी वाट, पुढं, मागचं नाही. तर चला, फक्त तुमच्यामुळं आणि आशीर्वाद प्रेम राहू द्या. फक्त राजश्रीमुळं खूप वाईट वाटतं ना, पाऊस चालू आहे आणि काही नाही.
आणि आता दिल्लीमध्ये पण मला खूप बहिणीने सोनू पिलूला ओळखायला लागलेत आणि काय काय येतील भेटायला, मी पण त्यांना तुमच्याशी तुम्हाला भेटवते. आणि असेच आशीर्वाद प्रेम राहू द्या. काय ह्या कमेंटवर नक्कीच कमेंट करा. जे जे नावं नाही घेत ना मी घेते, एवढं काम आहे तुम्हाला सांगू शकत नाही. माझा हात रात्री बारा वाजेपर्यंत बंद राहत नाही, एवढे मला धावपळ धावपळ करत राहावं लागतं. त्यामध्ये ना विसरून जाते. व्हिडिओ चालू केला ना काय टॉपिक बोलायचं म्हटलं घाई बोलती मध्ये आधी. त्यामुळं काय एवढं वाईट वाटून तुम्ही घेत नाही, पण माझ्या मनाला खूप वाईट वाटतं की कुणाला दुखवलं का मी, असं पण मला भान ठेवावं लागतं. तर तुम्ही थोडीशी गाईला मोठी होस तर मदत करा मला. परत आहेच की गाय मोठी झाली की टाईम भेटेल मला, आहे का नाही? काळजी घ्या. धन्यवाद.